नमस्कार. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी आले आहे गावी. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितलाच असाल. तर मी माहेरची मजा करून आता आली आहे माझ्या सासरी. तर माझ्या सासरी पण माझ्या माहेरसारखंच वातावरण आहे. तर माझ्या सासरची माणसं पण खूप खूप मस्त आहेत. तर मी माझ्या नणंदबाई आणि माझ्या दिरांची मुलं, नंदेची मुलं आणि जाऊबाई माझ्या मागून येणार होत्या. तर त्या सर्व आम्ही अशा छोटंसं वॉटर पार्क आमच्या इथे आहे, तर तिथे आम्ही गेलो होतो फिरायला. तर हे बघा, हे असं छोटंसं वॉटर पार्क आहे. तर मुलं तिथे फोटोशूट करत होते की स्टेटसला लावण्यासाठी. आणि मला म्हणतात, मामी चला ब्लॉग करतोय ना, तर सर्वजण हाय असे करायला लागले. तर म्हटलं चला, हे बघा अशी एंट्री आहे. आणि जास्त मोठं असं वॉटर पार्क नाही आहे, फक्त स्विमिंगसाठी आहे. पोहू शकता मस्त मजेमध्ये, धमाल पाण्यामध्ये करू शकता. तर एका तासाचे 60 रुपये अशा प्रकारे इथे हे आहे. तर आम्ही आलो होतो किती 9 जणं. तर 9 जणांचे आम्ही पैसे भरले. आणि हे बघा अशा प्रकारे आम्ही एंट्री केली आतमध्ये. आणि चेंजिंग रूम वगैरे मस्त असं आहे. तर एका तासाची धमाल होती. तर संध्याकाळी आम्ही निघालो होतो 3:30 वाजता. तर एक तास आम्हाला भेटला होता. तर आम्ही गेलो तेव्हा एकदम खाली होतं, जास्त कोणी नव्हतं. मग आम्ही चेंज वगैरे केलं. अशा प्रकारे आम्हाला लॉकर पण दिले होते बॅग वगैरे ठेवायला. तर लॉकरमध्ये आम्ही बॅग वगैरे ठेवल्या. तर बघा त्याच्यानंतर अशी ही मुलांची मस्ती चालू झाली. तर मोबाईल काय मी जास्त घेऊ शकत नव्हती, कारण पाण्यामध्ये भिजत होते. तर थोडे थोडे शूट करून आम्ही मोबाईल परत लॉकरमध्ये ठेवत होते. हे बघा, ह्या साईडला असं छोट्या मुलांसाठी होतं आणि ह्या साईडला मोठ्या मुलांसाठी होतं. मोठ्या मुलांसाठी आणि लेडीज जेंट्ससाठी होतं. आणि टप्प्याटप्प्याने ही माझी एक जाऊबाई आहे, तिकडे एक माझी जाऊबाई आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्वजण गेलो होतो स्विमिंगसाठी. तर मजा मस्ती आमची. हे बघा फोटोशूट पण चालू होते आणि मी व्हिडिओ पण घेत होती.
त्यानंतर बघा अशी आम्ही जंप मारायची होती आम्हाला, तर आम्ही ट्राय करत होतो जंप मारण्यासाठी. तर माझ्या नणंदबाई व्हिडिओ घेत होत्या, आम्ही मारतोय आणि अर्धे उडी मारले, अर्धे मारलेच नाही, अशीच आमची मजा चालू होती. कुणाला जमत होतं तर कुणाला जमत नव्हतं. नंतर लावले तिथे साऊंड, तर साऊंडवरती आम्ही नाचत नाचत पण मस्त मस्त असे गाणी लावली होती, त्याच्यावरती आम्ही मस्त असे एन्जॉय करत होतो. नंतर थोड्या वेळाने आमचा एक तास संपला. बघता बघता एक तास कधी झाला समजलंच नाही. नंतर तिथे आला की त्या केअरटेकर, त्या बोलायला लागल्या तुमचा टायमिंग संपला आहे. मग आम्हाला काय तिथून जायची इच्छा तर होतच नव्हती. मग आम्ही परत 30 रुपये भरून अर्धा तासाचा टायमिंग वाढवून घेतला आणि परत अर्धा तास आम्ही फुल एन्जॉय करत होतो. आता हे बघा पुन्हा एकदा आमचा उडी मारण्याचा कार्यक्रम. <laughs> सगळेच मारत नव्हते, कुणी उभं राहत होतं तर कुणी उड्या मारत होतं. तर अशी मस्ती आमची चालू होती. मुलं पण सॉन्गवरती मस्त असे डान्स करत होते, खूप मस्त एन्जॉय करत होतो. असं माझं सासरची माणसं तर अशी आहेत, वाटतच नाही की मी माझ्या सासरी आहे करून. माझ्या मुलांनी पण मामाकडे त्यांच्या म्हणजे माझ्या माहेरी पण खूप मजा मस्ती केली होती. तुम्ही व्हिडिओत बघितलाच असाल. त्याच्याप्रकारे पण माझ्या सासरी आल्यावर पण आमचे इथे पण मुलं वगैरे खूप आहेत, तर त्यांच्याबरोबर पण खूप एन्जॉय केला. आणि शेवटी येताना पण त्यांना खूप वाईट वाटत होतं मुंबईला. आणि गावावरून येताना तर तुम्हाला माहितीच असेल, खूप मन भरून येतं. आणि आमचं कोकण तर विचारूनच हे नाही. तर खूप मुलं अशी एन्जॉय करत होती. घरी जाण्याचं पण भान राहिलं नव्हतं त्यांना. संध्याकाळ कधी झाली ते पण समजलं नाही. 1.5 तास त्यांनी फुल एन्जॉय केला आणि कमी पैशामध्ये आणि जवळ, गाडी भाडं पण लागत नाही, आमच्या घराच्या शेजारीच असं आहे ते. तर खूप मस्ती मजा केली मुलांनी माझ्या.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.